ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
मंडळी, जय महाराष्ट्र. काही महत्त्वाचे मुद्दे आपल्या सगळ्यांच्या सोबत शेअर करायचे आहेत आणि म्हणून मी अचानक असं ठरवलं की आपण लाईव्ह येऊया आणि तुमच्या सगळ्यांच्या सोबत बोलूया. खरं तर राज्यात असंख्य गोष्टी चालू आहेत. या असंख्य गोष्टींमध्ये माणूस भंजाळून गेलाय. म्हणजे चार महिने झाले कृष्णा आंधळे कुठे आहे ते कळत नाही, तो जिवंत आहे की नाही हे पण आपल्याला कळत नाही. रोज नवी गुन्हेगारीची घटना आपल्या समोर येते. बीडमधलं रोज नवं प्रकरण, म्हणजे पालकमंत्री बदलून सुद्धा आणि उपमुख्यमंत्र्यांनाच पालकमंत्री केलं तरी सुद्धा बीडची परिस्थिती काही बदलायचं, बीडचं सामाजिक स्वास्थ्य बदलायचं काही नाव घेतलं जात नाहीये. अशा अनेक गोष्टी आहेत. त्यातच मुद्दे डायव्हर्ट करण्यासाठी कशा पद्धतीने हिवाळी अधिवेशनामध्ये खेळ केला तोही आपण बघितला की ज्या हिवाळी अधिवेशनामध्ये पर सेकंद चार हजार सहाशे रुपये खर्च होतो त्या हिवाळी अधिवेशनामध्ये निव्वळ आणि निव्वळ एक मुद्दा डायव्हर्ट करण्यासाठी दुसरा मुद्दा असं करून औरंगजेबाची कबर ते कुणाल कामरा, कबर ते कामरा असा विषय झाला. परंतु मुद्द्यांची चर्चा झालीच नाही. मुद्द्यांची चर्चा काय होती? मुद्द्यांची चर्चा होती की आज यवतमाळमध्ये एक चिमुरडी पाणी आणायला गेली आणि ती परतलीच नाही. इथला भीषण पाणी टंचाईचा प्रश्न आहे. तो लातूरचा आहे, बीडचा आहे, मनमाडचा आहे, यवतमाळचा आहे, परभणीचा आहे, वाशिम अकोल्याचा आहे की चाळीस चाळीस दिवस पाणी येत नाही. पण याच्यावर आपल्याकडे अधिवेशनात चर्चा झाली नाही. कापूस, सोयाबीन याला भाव मिळण्याचं काय झालं, त्या शेतकऱ्यांच्या याच्याबद्दल काहीच बोललं गेलं नाही. सुरेश धस यांनी पीक विम्याचा प्रश्न फार मोठा केला होता, मात्र त्याचं पुढे काय झालं आणि शेतकऱ्यांना विमा मिळणार का, नुकसान भरपाई मिळणार का, यावर सुद्धा काहीच चर्चा झाली नाही. महिला सुरक्षेचं काय, यावरही कुणी बोललं नाही. प्रशांत कोरटकर असेल किंवा राहुल सोलापूरकर असेल किंवा कोकणातला पुतळा पडलेला आपटे असेल, यांनाही कुठलीही कारवाई केली गेलेली नाही. आत्ता सुश्रुत घैसासला सुद्धा छानपैकी क्लीन चिट देऊन मोकळे झालेले आहेत. थोडक्यात काय तर एकाही प्रश्नाचं उत्तर राज्य सरकार देऊ शकत नाही. माझी विनंती आहे, मी आत्ता जे मांडायला जाणार आहे त्याच्यासाठी इथे जेवढी लोक लाईव्ह बघताहेत त्या प्रत्येकाने हे लाईव्ह शेअर करावं आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचवायचा प्रयत्न करावा. कारण ज्या मराठा बांधवांनी प्रचंड मोठं आंदोलन उभं केलं. असंख्य मराठा बांधवांनी आत्महत्या केल्या. असंख्य मराठा बांधवांनी मराठा आरक्षणाचा जोरदार लढा दिला. या मराठा आरक्षणासाठी मराठा आरक्षण आंदोलक श्री मनोज जरांगे यांनी आपल्या जीवाची बाजी लावली आणि नंतर बऱ्याच काळानंतर सरकारने म्हटलं की अच्छा ठीक आहे, आम्ही मराठा आरक्षणाचा अभ्यास करतो. पण खरंच मराठा आरक्षण आयोगाचा अभ्यास होत आहे का? तो अभ्यास झालाय का? झाला असेल तर कुठपर्यंत आला आहे हे आपण कधी जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय का? कारण मला यावरच आपल्या सगळ्यांशी बोलायचंय. खरं तर मी सकाळी पत्रकार परिषद घेतली, पण मला नंतर असं जाणवलं की त्यांच्या सोयीचे मुद्दे ते हायलाईट करू शकतात, पण काही मुद्दे जर त्यांना अडचणीचे वाटत असतील तर ते ते मुद्दे अजिबात बाहेर काढत नाहीत. माझी अडचण अशी आहे की मी खूप वेळा सांगितलं की मी सभागृहात नाही, त्यामुळे मला हा मुद्दा तुमच्या समोर आणि तुमच्या सोबत मांडता येऊ शकतो आणि म्हणून मी तुमच्यासोबत मांडायचा प्रयत्न करते. आपल्या सगळ्यांना याची कल्पना असेल की मराठा समूहाचं आर्थिक मागासलेपण अभ्यासण्यासाठी, आर्थिक सामाजिक मागासलेपण अभ्यासण्यासाठी आयोग स्थापित झाला आणि इतर मागासवर्गीय आयोग, ज्याला आपण ओबीसी कमिशन सुद्धा म्हणू शकू, या इतर मागास आयोगावर अध्यक्ष म्हणून जस्टिस सुनील शुक्रे यांची नेमणूक झाली. सुनील शुक्रे यांची नेमणूक झाली आणि त्या नेमणुकीनंतर आयोगाने अभ्यास करावा असं ठरलं. अभ्यास कशाचा करायचा आहे तर मराठा समाजाच्या मागासलेपणाचा अभ्यास करायचा आहे. हा अभ्यास कशा पद्धतीने करायचा आहे तर हा अभ्यास त्यांना वेगवेगळ्या जिल्ह्यांमध्ये आणि तालुक्यातून सगळी प्राप्त परिस्थितीची माहिती घेऊन करायचा आहे. आपल्याला कदाचित कल्पना असेल की सुनील शुक्रे यांच्या आयोगामध्ये तीन सदस्य होते आणि या तीन सदस्यांच्या वर अध्यक्ष ते होते. जाधव होते, शिंगारे होते, अजून एक जण होते. पण त्यानंतर अजून एक डेप्युटेशन झालं. तुम्हाला याची कल्पना आहे का? तुम्हाला हे माहीत आहे का की राज्य मागासवर्गीय आयोग जो आहे, इतर मागासवर्गीय आयोग हा कोणत्या डिपार्टमेंटच्या अधीन येतो? तर तो इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या अधीन येतो. इतर मागास बहुजन कल्याण विभाग याचे मंत्री आहेत अतुल सावेजी. मागच्या वेळेलाही तेच होते. समजा या आयोगाला जर काही मनुष्यबळ हवं असेल तर त्यांनी काय केलं पाहिजे? तर साधारणतः कुठलाही आयोग किंवा कुठलंही डिपार्टमेंट जर त्यांना मनुष्यबळ जास्तीचं लागणार असेल तर सामान्य प्रशासन विभागाकडे मागणी करतं आणि सामान्य प्रशासन विभाग संबंधित खात्याला माणूस पुरवतो. सामान्य प्रशासन विभाग किंवा इतर बहुजन कल्याण, कारण इतर बहुजन कल्याणच्या अधीन हा आयोग आहे. आता इतर बहुजन कल्याणने एक माणूस डेपोट केला. माणूस कोण आहे बघा, म्हणजे मराठा आरक्षण अभ्यासामध्ये मराठा आरक्षणाचा अभ्यास होतोय का नाही हाच खरा चिंतेचा प्रश्न आहे. कारण एवढे सगळे आमचे मराठा भाऊ, आमच्या मराठा बहिणी, आमची मराठा चिलपिलं जी या आरक्षणाची वाट बघतायत, मुळात त्याची काय वाट लावायचा प्रयत्न या सगळ्यांनी केलाय. या आयोगाच्या संबंधाने बहुजन इतर मागास बहुजन कल्याण विभागाच्या मंत्रालयातल्या उपसचिव पदावर एक व्यक्ती होती, नाव होतं श्रीमती आशाराणी पाटील. या श्रीमती आशाराणी पाटील यांची नियुक्ती डेप्युटेशनवर झाली ती आयोगामध्ये. आता कुठल्याही अधिकाऱ्याला डेप्युटेशनवर म्हणजे प्रतिनियुक्ती जेव्हा मिळते तेव्हा ती जास्तीत जास्त दहा वर्षापर्यंत असते. आशाराणी पाटील यांची प्रतिनियुक्तीचा जो कालावधी आहे तो कालावधी झालाय अकरा वर्ष नऊ महिने. आता हा कालावधी का वाढवला गेला, कशासाठी वाढवला गेला असा प्रश्न आपल्या मनात निर्माण होऊ शकतो. पण मी पहिल्यांदाही सांगितलं पाहिजे की या आयोगाने आम्हाला अभ्यास करायला काही पैसे लागतात असं म्हणत सरकारकडे मागणी केली. मागणी कितीची केली बघा, त्यांनी मागणी केली होती की आम्हाला तीनशे सदुसष्ट कोटी रुपये लागतात. तीनशे सदुसष्ट कोटी कशासाठी लागतात? तर त्यांनी सांगितलं की आम्हाला जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार, नायब तहसीलदार, मुख्य कार्यकारी अधिकारी, महापालिका आयुक्त या सगळ्यांना नोडल ऑफिसर म्हणून मानधन द्यायचे. ते साधारणतः सव्वा लाख पासून ते ऐंशी हजाराच्या घरातलं मानधन आहे. आम्हाला सगळ्या प्रकारच्या प्रगणकांना किती प्रगणक नेमलेले आहेत, तर प्रगणक आहेत साधारणतः एक लाख त्रेचाळीस हजार. संख्या बघा किती आहे ती, एक लाख त्रेचाळीस हजार लोक खाली उतरून अभ्यास करणार आहेत. या एक लाख त्रेचाळीस हजारातलं मी तुम्हाला फक्त सॅम्पल म्हणून सांगते. एकट्या पूर्वीचा अहमदनगर, आत्ताचा अहिल्यानगर या एका जिल्ह्यासाठी किती प्रगणक नेमले आपल्याला कल्पना आहे? नऊ हजार.
Strong. I am.
आता जर नऊ हजार एकशे अकरा एवढे प्रगणक नेमले, सॉरी खूप लोक फोन करत असताना एकदमच, जर एकाच जिल्ह्यात दहा हजार प्रगणक जवळपास नेमलेले असतील तर कुणीही जर इथे नगर जिल्ह्यातलं जर कुणी असेल हे सगळं लाईव्ह बघणार, शेअर करत चला पटापट, तर नगर जिल्ह्यातल्या कुणी सांगावं की हा दहा हजार प्रगणकांपैकी आमच्याकडे एवढे आले, किंवा दहा हजार प्रगणक हे कोण असतील तर त्याच जिल्ह्यातले जिल्हा परिषद शाळेचे सहशिक्षक असतील, अंगणवाडीच्या सेविका असतील, आशा वर्कर असतील, आणि त्यांना मानधन किती दिलं जाईल. तर या हा शासन निर्णय क्रमांक आहे. शासन निर्णय क्रमांक आयोग दोन हजार तेवीस ऑब्लिक प्र क्र चारशे एक ऑब्लिक मा व क.
आणि तीनशे सदुसष्ट कोटीची रक्कम आहे. याच्यात सांगितलंय किती, तर आम्ही अंगणवाडी आशा वर्कर सहशिक्षक या लोकांना किती पैसे देऊ, तर चौदा हजार रुपये देऊ. पण मगाशी माझ्या कमेंटमध्ये एक जणाने येऊन सांगितलं की ताई आम्हाला साधे दहा हजार पण मिळालेले नाहीत, आमची फार तुटपुंज मानधन मिळालेलं आहे. आता याच्यामध्ये आयोगाने आपल्या कार्यालय भाड्याने, आयोगाला कार्यालयाची जागा घ्यायची होती भाड्याने, किती पैसे खर्च केले असतील बरं आयोगाने? तर आयोगाने भाड्याची रक्कम दाखवली, जागेचं भाडं तीन कोटी पंच्याहत्तर लाख रुपये. माझे सगळे मराठा भाऊ जे अत्यंत हलाखीचं आयुष्य जगतात आणि ज्यांच्या आरक्षणासाठी अभ्यास करायचा आहे ते कसे स्वतःचं उखळ पांढरं करून घेतात बघा, की तीन कोटी पंच्याहत्तर लाख नुसतं भाडं. अरे तीन कोटी पंच्याहत्तर लाखात तर पुण्यातल्या कुठल्याही प्राईम लोकेशनमध्ये जागा घेऊन बांधकाम सुद्धा करणं शक्य होईल. मग मग ही रक्कम कशासाठी? फक्त याच्यामध्ये स्टेशनरीची रक्कम दाखवली आहे, गाडीचं भाडं सांगितलंय, दोन गाड्यांचं भाडं, भाडं किती सांगितलंय? सत्तर लाख रुपये. सत्तर लाख भाडं? अरे सत्तर लाखामध्ये तर दोन इनोव्हा क्रिस्टा सारख्या गाड्या विकत मिळतील, जेव्हा की आयोगाच्या अध्यक्षाची गाडी वेगळीच आहे, आयोगाच्या अध्यक्षाच्या गाडीचं याच्यात मोजमापच धरलेलं नाहीये. कितीतरी अशा गोष्टी आहेत की ज्याच्यामध्ये आर्थिक अनियमितता आहे. तुम्ही म्हणाल आता या आर्थिक अनियमिततेबद्दल मी का बोलतेय, तर या संबंधाने माहिती अधिकारचा एक कागद हाती लागला आणि या कागदामध्ये काही नोंदी आहेत. रोख नोंदवहीच्या प्रत्येक पानावर कार्यालयाची मोहर उमटवण्यात आली नाही. नोंदवहीच्या प्रत्येक जमा खर्चाची नोंद आहरण संवितरण अधिकारी यांनी स्वाक्षरी केलेली नाही. खाडाखोडीच्या ठिकाणी आहरण अधिकारी यांची स्वाक्षरी नाही. आर्थिक व्यवहार नाही या शेऱ्याखाली नोंदीखाली अनेक गोष्टी आहेत की किती अनियमितता या आयोगाकडून झाली आहे. म्हणजे मराठा समाजाच्या आर्थिक मागासलेपणाचा अभ्यास दूरच, पण इतरच गोष्टी इतक्या पुढे आल्या आणि आकडेवारींमध्ये इतकी तफावत झाली की ही तफावत याच्यावर आपण त्यांना माहिती मागतोय, ते माहिती देत नाहीयेत. आता जरा आपण पुढे जाऊया. त्यांनी असं सांगितलं की आम्हाला हे सगळं करण्यासाठी तीन लाख सदुसष्ट हजार रुपये लागतात. पण जर तीन लाख सदुसष्ट हजार रुपये हे सगळं संशोधन करण्यासाठी लागत असतील तर त्याच वेळेला माझ्याकडे अजून एक कागद आहे. हा कागद आहे महाराष्ट्र राज्य मागास आयोगाचा. मी शक्य तितका तुम्हाला दिसेल का याचा प्रयत्न करते. आणि याच्यामध्ये स्पष्टपणे लिहिलेलं आहे की Gokhale Institute of Political and Economics, Gokhale Institute of Political and Economics या संस्थेला संशोधन कार्यासाठी आयोगाने एकोणीस कोटी नव्वद लाख अठ्ठ्याहत्तर हजार रुपये देण्याचा करार केला. प्रश्न असा निर्माण होतो की जर गोखले इन्स्टिट्यूटला एकोणीस कोटी दिलेले आहेत तर तुम्ही एक लाख त्रेचाळीस हजार प्रगणक वगैरे आणि संशोधन कार्य, संशोधन साहित्य याचे वेगळे पैसे कसे लावताय? आणि जर ते पैसे लावलेले असतील तर गोखले इन्स्टिट्यूटला तुम्ही एकोणीस कोटी रुपये का देताय? हे हे जरा समजलं पाहिजे आपल्याला. बरं, या सगळ्यांमध्ये अजून एक गोष्ट होते. मी जे म्हटलं मगाशी की डेप्युटेशनवर एका डेप्युटी सेक्रेटरीची नियुक्ती इकडे झाली आणि ती दहा वर्षापेक्षा जास्त काळाच्यासाठी झाली. या ज्या अधिकारी आहेत, उपसचिव दर्जाच्या अधिकारी आहेत, या अधिकारी यांच्या समोर एक व्यक्ती गेली जी आहरण अधिकारी म्हणून चार्ज घेणार होती, राजेश भोसले त्यांचं नाव. आहरण अधिकारी म्हणजे काय, तर खजिनदार, थोडक्यात कॅशियर, जो कॅशियर तिथून सगळे हिशोब करणार आहे. पण त्याने बघितलं की अरे याच्यात तर खूप घोटाळे आहेत, खूप मोठा आर्थिक गैरव्यवहार आणि अनियमितता आहे. तो म्हणाला मला हे चार्ज घेता येणार नाही. त्याने प्रधान सचिवांना म्हणजे चीफ सेक्रेटरीला पत्र लिहिलं, राजेश भोसले यांनी, संशोधन अधिकारी आणि आहरण अधिकारी यांनी चीफ सेक्रेटरीला पत्र लिहिलं. त्यानंतर काय, तर त्या राजेश भोसलेंची नियुक्ती झालीच नाही. विशेष गोष्ट, उपसचिव दर्जाच्या ज्या अधिकारी आहेत त्यांनी आपल्यापेक्षा दोन पदं खाली असणाऱ्या आहरण अधिकारी पदाची बिलं सुद्धा स्वतःच्या सही शिक्क्यांनी काढली. त्याची कागदं आपल्याकडे उपलब्ध आहेत. विशेष या सगळ्यांमध्ये जे हे नोटिंग आहे, जे तीनशे सदुसष्ट कोटींचं नोटिंग आहे, या तीनशे सदुसष्ट कोटीच्या नोटिंगमध्ये कॅबिनेट अप्रुव्हल ठीक आहे, त्याचा उल्लेख नसेल मी समजू शकते, परंतु फायनान्स डिपार्टमेंटची कुठेही यू ओ आर नंबर जो असतो तो फायनान्स डिपार्टमेंटचा नंबर सुद्धा याच्यात पडलेला नाही. हे फार विशेष आहे. आता या ज्या काही आशाराणी पाटील यांनी पुन्हा एकदा प्रतिनियुक्ती त्यांची झाली आणि त्याच्यासाठी जस्टिस सुनील शुक्रे यांनी डिपार्टमेंटला लिहिलं, इतर मागास बहुजन कल्याण विभागाला लिहिलं की आम्हाला यांचं डेप्युटेशन अजून कंटिन्युशन पाहिजे आहे. आता हे जर आम्हाला कंटिन्युशन पाहिजे आहे असं त्यांनी म्हटलं आणि कारण काय सांगितलं, तर कारण असं ते सांगतात की आयोगाची बाजू न्यायालयात मांडण्यासाठी आम्हाला कायद्याची माहिती असणारी व्यक्ती हवी आहे आणि म्हणून आशाराणी पाटील यांची प्रतिनियुक्ती गरजेची आहे.
हे नम्रपणे सांगितलं पाहिजे की आयोगानेच श्री मिलिंद साठे, ॲडव्होकेट मिलिंद साठे यांना या आयोगाची बाजू न्यायालयात मांडण्यासाठी दीड लाख रुपये महिना मानधनाने नियुक्ती दिलेली आहे. आता जर आयोगाने दीड लाख रुपये महिना मानधनाने नियुक्ती दिलेली आहे आणि त्यासाठी वेगळा माणूस नेमलाय, तर मग आशाराणी पाटील काय करतायत? आणि जर आशाराणी पाटील म्हणजे ज्या उपसचिव पदावरच्या व्यक्ती आहेत, जर या उपसचिव पदावरच्या व्यक्तीच जर कायद्याची बाजू मांडणार असतील तर मग ॲडव्होकेट मिलिंद साठेंच्या नावाने ही महिन्याला दीड लाख रुपयाचं मानधन हे बिल कशासाठी निघत आहे?
I am strong.
बरं, त्यातही या उपसचिवांची जी इकडे प्रतिनियुक्ती झाली त्याच्यासाठी जे नोटिंग वापरलं गेलं, रेकमेंडेशन किंवा ते हे रेकमेंडेशन कोणाचं होतं तर ते इतर बहुजन कल्याणचं नव्हतं, हे रेकमेंडेशन होतं तत्कालीन ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांचं. तर गिरीश महाजनांचा याच्यात संबंध काय आला? बरोबर तुम्हाला या गोष्टी कदाचित सोप्या वाटतील, परंतु एक उपसचिव दर्जाचा अधिकारी प्रतिनियुक्तीवर येतो, त्याचं नोटिंग गिरीश महाजन करतात आणि त्या उपसचिव दर्जाचा अधिकारी इथं आल्यानंतर प्रचंड आकड्यांची अनियमितता होते. अजूनही मी कालपासून असंख्य लोकांना बोलण्याचा प्रयत्न केला जे मराठा आरक्षणाशी संबंधित आहेत आणि त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला की काय तुम्ही कधी आयोगाकडे विचारणा केली आहे का की गेल्या एक दीड वर्षांपासून तुम्ही नेमका काय अभ्यास केलाय, ते अभ्यास कुठपर्यंत आलेला आहे, त्याच्यात काय प्रगती झालेली आहे, किती काम झालेलं आहे. आणि मला सगळीकडून उत्तरं नकारात्मक आली. इतक्या वाईट पद्धतीने जर आर्थिक आकडेमोड केली जात असेल, अनियमितता दाखवली जात असेल, वरवर चित्र असं दाखवलं जाते की आम्ही मराठा आरक्षणाच्यासाठी आयोग नेमला आहे आणि शासनाने एवढा मोठा खर्च सुद्धा हा आकडा दाखवलेला आहे, पण त्या खर्चाचे आकडे जर वाप खरंच या प्रश्नाला निकाली काढण्यासाठी वापरले जात असतील तर आक्षेप घेण्याचं कारण नाही. पण त्या खर्चाचे आकडे जेव्हा आपण सगळ्या तफावती बघतो त्यावेळेला मूळ आकडे आणि नंतर लावलेला आकड्यांचा फुगवटा याच्यात कुठेही संबंध दिसत नाही. या सगळ्या संबंधाने मला आपल्या माध्यमातून कारण मी आता खूप वेळा कार्यालयीन मागणी करून थकली. कार्यालयीन मागणीमध्ये मला बरीचशी कागदपत्र अजूनही दिली जात नाहीत. आयोगाचं कामकाज कुठपर्यंत आले, काय नाही, किती प्रगती आहे याची कुठलीही माहिती मिळत नाही. किंवा हा सगळा खर्च याचे तुम्ही लेखापरीक्षण का केलं नाही, लेखापरीक्षणचा अहवाल कुठे आहे, का तो मिळालेला नाही, या संबंधाने जेव्हा आपण बोलत असतो तर त्यावेळेला तीही माहिती अजिबात दिली जात नाही आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून. पुन्हा एकदा मला त्या आयोग आणि आयोगाच्या अध्यक्षांना प्रश्न विचारायचे की तीनशे सदुसष्ट कोटी आता तुम्ही मंजूर करून घेतलेले आहेत, पण तीनशे सदुसष्ट कोटीमध्ये काम किती झाले, ते काम खरंच झाले की नाही, की नुसताच तारीख पे तारीख तारीख पे तारीख असंच हे काम चालणार आहे? दादा हो, हा प्रश्न तुम्हीही विचारू शकता आणि या संबंधाने तुम्ही सुद्धा नेमके प्रश्न निर्माण करू शकता. मला जेवढं शक्य आहे तेवढा एक एक मुद्दा लोकांपर्यंत पोचला पाहिजे आणि लोकांचे जे नेमके प्रश्न आहेत त्यावर चर्चा घडवून आणली पाहिजे, यासाठीचा माझा प्रामाणिक प्रयत्न असेल. हा प्रामाणिक प्रयत्न हा एकूण इथल्या जो जो गरजू समूह आहे त्या गरजू समूहाच्या गरजा लक्षात घेऊन आम्ही तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी काम करतोय असं दाखवत शासन जे वेगवेगळे पैसे वेगवेगळ्या बजेट हेडखाली दाखवत आहे त्या पैशांचा विनियोग नीट झाला पाहिजे, कारण ते पैसे आपल्याच हक्काचे आहेत. कदाचित हे पैसे थेट पद्धतीने मराठा समूहातल्या विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी किंवा अजून कशासाठी किंवा काही वेगळ्या कामासाठी सुद्धा वापरता येऊ शकले असते, पण तुम्ही अभ्यास करण्यासाठी म्हणून जर वापरले असतील तर अभ्यास किती झालाय आणि या पैशांचा हिशोब नेमका काय आहे ते विचारणं मला असं वाटतं की मराठा आरक्षण आंदोलनाशी जुळलेल्या प्रत्येकाने ते विचारायला हवं की आपण ज्याच्यासाठी जीवाचं रान करत आहोत, काय हे सरकार आपली फसवणूक तर करत नाही ना? काय हे सरकार आपल्याला फक्त आश्वासनांची खैरात करत एक लहान पोरांना, लहान बाळ रडत असेल तर त्याच्या हातात काहीतरी एक लॉलीपॉप द्यायचा आणि त्याला गप्प बसवायचं अशा पद्धतीने केलाय ना आम्ही तुमच्यासाठी आयोग, असं फक्त करण्याचा प्रयत्न करत आहे का, की खरोखरच आपल्यासाठी काही काम केलं जात आहे याचा विचार केला पाहिजे आणि यावर प्रश्न विचारले पाहिजेत. अपेक्षा असेल की हे लाईव्ह तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं तुम्ही त्या त्या चिकित्सक आणि उत्सुक माणसांपर्यंत पोचवलं पाहिजे आणि या संबंधाने चर्चा घडवून आणली पाहिजे. मी तुम्हाला गोखले इन्स्टिट्यूटला एकोणीस कोटी रुपये देण्याचा करार तो कागद दाखवलाय. मी तुम्हाला मूळ जो जी आर आहे, ज्या जी आरमध्ये कुणाला किती आकडे किती पैसे देऊ केलेले आहेत त्या पैशांचा सगळा पूर्ण हिशोब मी इथे तुम्हाला सादर केलाय. मी या सगळ्यां मी आज ते प्रेसमध्ये पण दाखवले. मी या सगळ्यांमध्ये लेखापरीक्षण अहवालातले ज्या त्रुटी आहेत तेही कागद माझ्याजवळ आहेत. या सगळ्या संबंधाने आत्तापर्यंत आयोगातल्याच तब्बल तीन लोकांनी प्रधान सचिवांकडे तक्रार केली आहे. आता काही जण मला विचारतात, मग आयोग बरखास्त करावा का? तर मी अत्यंत जबाबदारीने सांगितलं पाहिजे की आयोग बरखास्त होऊ नये, कारण मराठा समाजाचं नुकसान होऊ नये. मराठा समाजाचं नुकसान कुणीही करू नये. पण जर या आयोगावर असणाऱ्या लोकांकडून जर योग्य काम होत नसेल, जबाबदारी जर या लोकांना पेलवत नसेल आणि आयोगात नुसतंच काम केल्याचा फक्त दिखावा केला जात असेल तर निश्चितपणे आयोगाचा अध्यक्ष बदलण्याची गरज आहे. हा आयोगाचा अध्यक्ष बदलला गेला पाहिजे. हे जे सदस्य आहेत या सदस्यांचे सुद्धा आपल्याला त्यांच्याकडून उत्तरं मिळाली पाहिजेत, कारण हा आयोग हा कुठल्या तरी लोकांचं राजकीय पुनर्वसन करण्यासाठी नाही, तर हा आयोग या राज्यातल्या गरजू मराठा बहीण भावांच्या प्रश्नांचा अभ्यास करण्यासाठी आहे. हे पुन्हा एकदा पोटतिडकीने समजून घ्या. Thank you.